इचलकरंजी आणि कुरुंदवाड येथील कुख्यात कोणे टोळी जिल्ह्यातून हद्दपार. इचलकरंजी आणि कुरुंदवाड येथे विविध स्वरूपाचे गुन्हे नोंद असलेल्या कुख्यात कोणे टोळीचा प्रमुख शुभम संजय कोणे, राहणार बर्गेमळा चंदू रोड, याच्यासह अर्जुन महेश निवाते, राहणार दातेमळा, चैतन्य उर्फ गणेश जटाप्पा माळी, राहणार बर्गेमळा चंदू रोड आणि विशाल नरसिंग जाधव, राहणार लिंबू चौक संतमळा या चौघांना कोल्हापूर जिल्ह्यातून सहा महिन्यासाठी हद्दपार करण्यात आला आहे.
सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीच्या समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगार तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर एम पी डी ए तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आदेश दिले आहेत. त्यानुसार इचलकरंजी व कुरुंदवाड शहर आणि परिसरात विविध स्वरूपाच्या गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या कोणे टोळी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी पोलीस अधीक्षकांकडे सादर केला होता. या प्रस्तावाची उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी चौकशी करून त्यांचा हद्दपारी प्रस्ताव प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केला होता. त्यानुसार एकोणतीस जानेवारी रोजी कोणे गँग टोळी प्रमुखासह चौघांना जिल्ह्यातून सहा महिन्यांसाठी हद्दपारीचे आदेश जारी केले आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.